तुझ्या हाताचा स्पर्श जणू ऊब अन शांतता. हृदयात उमलणारी प्रेमाची कोवळ्या फुलांची मंदता. कधी जणू वाऱ्याची झुळूक, कधी सागराची लाट. तुझ्या सानिध्यात जगणं होतं सुंदर संध्याकाळ शांत. तुझ्या सानिध्यात जगणं होतं सुंदर संध्याकाळ शांत. तुझ्या नजरेतली ती हळवी भावना जणू स्वप्नातल्या चांदण्यांची सावली. तुझ्या स्पर्शातून भेटतो आयुष्याचा अर्थ. तुझ्या स्पर्शातनं भेटतो आयुष्याचा अर्थ. हरवलेल्या क्षणांना मिळतो नवा साक्षात्कार. हरवलेल्या क्षणांना मिळतो पुन्हा नवा साक्षात्कार. माझ्या मनाच्या गाभाऱ्यात तू आहेस निवारा. माझ्या मनाच्या गाभाऱ्यात तू आहे निवारा. तुझ्या प्रत्येक स्पर्शात असतो काळजीचा किनारा. तुझ्या प्रत्येक स्पर्शात असतो काळजीचा किनारा. तुझं असणं म्हणजे आयुष्याचा जिव्हाळा. तुझं असणं म्हणजे आयुष्याचा जिव्हाळा. तुझ्या प्रेमातच मी शोधलं स्वर्गाचं दार. तुझ्या स्पर्शाने जगणं झालं आहे खास. तुझ्या स्पर्शानं जगणं झालं आहे खास. तुझ्या प्रेमामुळं मिळाली मला नवीन प्रकाश. ह्या आयुष्याच्या प्रवासात फक्त एवढीच इच्छा. ह्या आयुष्याच्या प्रवासात फक्त एवढीच इच्छा. तुझ्या स्पर्शासोबत हरवू दे मला पुन्हा पुन्हा. तुझ्या स्पर्शासोबत हरवू दे मला पुन्हा पुन्हा.